किती वेळ लागला एवढी तयारी?
दोन तास.
दोन तास.
हो, ह्याचा तर अभिमान आम्हाला खूपच आहे की एवढ्या लहान वयात तिने आम्हाला ओळख मिळवून दिली. म्हणजे मलाही आज स्पृहाची आई म्हणून ओळखतात.
खूप सुंदर दिसतीयस, अप्रतिम दिसतीयस, ब्युटिफुल.
अच्छा.
ओ my God.
Hello नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. Star Pravah Parivar Puraskar दोन हजार पंचवीसच्या रेड कार्पेटवर एक छोटी गोड मुलगी आली आणि तिची आई देखील सोबत आली. स्पृहा आली आहे, कशी आहेस?
मस्त. तुम्ही सगळे कसे आहात?
सगळे छान आहेत. आणि ज्या मम्मीला विचारूया, कशा आहात?
मी एकदम मस्त, छान, मजेत.
एवढी सुंदर नटून आली आहे, क्रेडिट कोणाला देणार आहेस पहिले?
अ, माझ्या आईला फर्स्ट क्रेडिट आणि नंतर ईशा क्रिएशन, माझी लाडकी पूर्वा माऊ.
ओके, पण चंद्रावर जास्त प्रेम आहे आज दिसून येतंय. म्हणजे ज्या ब्लाऊज, एक मिनिट अशी उलटी फिर, हे किंवा केसांवर जे चंद्र खूप सुंदर, काय सांगणार याबद्दल आईला विचारू, कारण आई मग अशी बोलली की आज चंद्र आम्ही हायलाइट केलाय.
आ, अ, खूप दिवसांपासून असा कॉस्ट्युम मला तिला डिझाईन तिच्यासाठी करून घ्यायचा होता, ते राहिलं होतं आणि मग शेवटी आजचा दिवस आम्ही निवडला आणि आमचं ठरलं की असं करायचं. मग काय करायचं, तर मग मी माझ्या स्वतःचा ब्रँड आहे स्पृहा क्रिएशन ज्वेलरीचा. सो मी स्वतः हे इयर कफ, नथ, अ, हे हँड कडा, हे हँड फूल हे स्वतः मी तिच्यासाठी डिझाईन केलं आहे. मग गळ्यात पण चंद्र नको, काहीतरी ट्रेंडिंग पाहिजे, म्हणून मग हे माझ्याकडचंच कलेक्शन. सो मग ब्लाऊज म्हणजे माझ्या डिझायनरनी ते बनवून दिलं. ती म्हणाली आपण चंद्रकोरच छान करूया. सो असं एकदम सिम्पल. आणि म्हटलं मग आपण खोपा घालूया, खोपा घातला नव्हता आम्ही कधीच, मग खोप्यामध्ये पण आपण चंद्रकोरच लावूया. सो अशा प्रकारे आम्ही आज तयार झालोय.
किती वेळ लागला एवढी तयारी?
दोन तास.
दोन तास.
दोन तास. एवढे पेशन्स होते?
हो होते, कारण खूप एक्सायटेड होती मी यायला.
येस. पण रेड कार्पेटवर आज कोणाला भेटायला उत्सुक आहे? कारण की आता एक मालिका झाली, दुसऱ्या मालिकेत देखील एवढी सुंदर भूमिका होती तिची.
अ, कोणाला भेटायला उत्सुक आहेस सांग?
दीपाताई, कारण मी खूप वर्ष तिला भेटली नाहीये.
ओके, मग आज दीपाताई आल्यावर पहिली मिठी दीपाताईला मारणार.
येस. <laughs>
आपण मुलीचे दागिने डिझाईन करताना किती प्राऊड वाटत होतं, कारण की रेड कार्पेटवर आता हा दुसरा वगैरे रेड कार्पेट असेल तिचा दुसऱ्या सिरियलसाठीचा, सो किती छान वाटतं की या वयात मुलीने एवढं उच्चांग गाठलंय आपल्या.
हो, ह्याचा तर अभिमान आम्हाला खूपच आहे की एवढ्या लहान वयात तिने आम्हाला ओळख मिळवून दिली. म्हणजे मलाही आज स्पृहाची आई म्हणून ओळखतात. सो त्याच्याबद्दल तर प्राऊड आहेच, पण तिच्यासाठी ती खूप लहान असल्यापासून मी दागिने बनवतेय, त्यामुळे आणि ती स्वतः खूप छान कॅरी करते प्रत्येक गोष्ट, त्यामुळे तिच्यासाठी बनवायला खूप मजा येते.
फक्त नथ हरवते.
फक्त नथ हरवते, तोडते.
ओके, मग आज आई सोबत आली आहे फक्त नथ सांभाळायला.
हा हा हा, आता असंच म्हणावं लागेल ग, है ना?
पण आज मम्मीला कॉम्प्लिमेंट द्यायची असेल तर काय देणार आहेस?
मी खूप सुंदर दिसतीयस, अप्रतिम दिसतीयस, ब्युटिफुल.
अच्छा.
ओ my
छान. लेकीला कॉम्प्लिमेंट द्यायची गरजच नाही, पण नजर तर उतरवायची गरज आहे.
नजर तर उतरवतेच ग मी बिचारीला, रोजच नजर लागते ग आणि माझीच लागत असेल ग पहिले नजर तिला. मी तयार होताना वाव खूप छान दिसते असं असं खूप होतं, त्यामुळे हो ना. <laughs>
अशीच अशीच सगळ्यांचं मनोरंजन करत राहा. Thank you so much आणि all the very best.
Thank you, bye bye.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Its Majja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.